जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तुम्हा सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत. तर लोक पण स्वागत करतोय सगळं ब्लॉगमध्ये सगळ्यांचं. तर आता आम्ही निघालोय मस्तपैकी घाटामध्ये, ते म्हणजे ताथवड्याच्या घाटात निघालोय. तर चला तर जाऊयात, कारण की आत्ताचं वातावरण एक नंबर आहे, त्याच्यामुळे आता काय काय निघू वाटत नाही इकडनं. तर मस्तपैकी आता आम्ही निघालोय घाटाकडे. आणि साताऱ्यातली लोक मोस्टली घाटाकडे जातात आणि घाटावरती जाऊन मस्तपैकी बसतात बिसतात. चला तर मग. लाकू कशी दिसती. तर आता आम्ही सकाळी सगळं आवरलं. आता आमच्या लोकूचा काय आज आंघोळीचा कार्यक्रम आहे. आमच्या लोकूला आंघोळ अजिबात आवडत नाही, अजिबात नाही, अजिबात. इतका जोरात ओरडतो ना, तुम्हाला दाखवलं ना तरी हसेल. पप्पा त्याला आंघोळ घालायला असलं चोळतात ना, तो बोलतो नको मला नाही करायची आंघोळ बाबा. आमच्या सकाळपासून कामं चालल्यात. काल पप्पा आत्याकडे गेलते, मस्तपैकी आत्याने भुईमुंगाच्या शेंगा पाठवून दिल्यात. त्याचं आईने काय केलं, मस्त त्याला बडवल्या आणि शिजत घातल्या मिठात आणि एक नंबर लागतात खायला. हा फक्त जो पदार्थ आहे का हा सातारकडेच खायला भेटतो, कारण की ज्या ह्या शेंगा आहेत का मस्त उन्हात वाळवायच्या पैकी आणि मग ह्या वाळल्यानंतर खायच्या, मग तर असल्या खारट आणि छान लागतात ना. आणि मस्तपैकी आईने डबा भरून ठेवलाय, रानात जायचं म्हणून सगळं खायला घेतलंय. इकडे चहा घेतलाय, पाण्याची बॉटल, जेवण पॅक करून ठेवलंय. आणि कसलं काय अचानकच पाऊस आला, पाऊस आला अचानकच, त्याच्यामुळे सगळा गोंधळ उडलाय. आम्हाला जायचंय, आमचा लोक तिकडे खेळतोय. बाहेर पावसात जात नाही, त्याला आवडत नाही पावसात. परत सोनून छत्री घेतली म्हणून त्याच्या मागं पळतोय आपला. रानात चालत निघालच होतं तेवढ्यात बाबू काका आलाच. वाटाणा फुटाणा आज पाणी वाढलं बघ, हळू जा. तर आता आम्ही आमचा हा काय तलावातला छोटा झरा काय म्हणतात धबधबा पार केलाय. आता निघालोय. आणि जेव्हा आम्ही कोरोनात इथं राहिला होतो ना त्यावेळेस पण असंच आम्ही डबा घेऊन चालत जायचो. त्यावेळेस तर बाबू काकाची गाडी होती का ग? नव्हती. बाबू काकाकडे गाडी पण नव्हती. मग आम्ही सगळे तिकडच्या मार्गे चालत जायचो, कालच्या मार्गे गेलो तिकडं, कारण की पप्पा आधी जायचे मोठी गाडी घेऊन, मग मी, सोनू, मम्मी मागणं आम्ही सगळे चालत असे डुगू डुगू. कसा आहे व्ह्यू, खतरनाक आहे की नाही? हा जो प्रकल्प आहे हा बायफ थ्रू आहे आणि ह्या प्रकल्पामध्ये आपण एक आंब्याची झाडं आणि चिक्कूची झाडं लावणार आहे. तर हे काय आता इथे लावायला सुरू, म्हणजे आता लावणार नाहीत का, आता खड्डे घेऊन ठेवलेत. पावसाळ्याच्या दिवसामध्ये लावायचे असतात, कारण की ती लागून निघतात ह्यासाठी. असतात त्यांनी पण दादा कामं चालू झाले दादा.
ही जी आंब्याची झाड आहेत ना, ही सगळी आजोबांनी लावलेली आहेत आणि त्यांनीच सपोर्टला ही गिलिशाची आणून कांडक्या रोवल्या होत्या, म्हणजे दांडकी, तर त्याचीच झाडं एवढी मोठी झाली. त्या आंब्याची झाडं फुटायची राहिली आणि ही गिलिशाच झाली सगळीकडे बघा. तर आता आमची सगळी कामं वगैरे झाली, जेवण बिवण केलं, जरा इकडच्या तिकडच्या गप्पा मारल्या, आता निघालोय. रोड करून घेतला असं मस्तपैकी इकडून तिकडे बघा जायला. आधी रोड नव्हता, उड्या मारत जावं लागत होतं, रोड पण केला. चला बाबू काका. तर आता आम्ही सगळे निघालोय. बाबू काकांनी सांगितले आम्हाला की सुळकोबा म्हणून आहे, तिथं धबधबा आहे, त्या गुहेतनं जायचं, मग आतमध्ये शंकराची पिंड आहे. मग आता आम्ही सगळे तयार झालो बिलो, म्हटलं रानातली पटापटा कामं केली आणि म्हटलं चला जाऊयात आता.
बाण मारला नाही दगडी तिथं.
चला बघूयात आता कसला हा सुळकोबा.
मांजरवाडीच्या इथे.
हा, मांजरवाडीच्या इथे. तर पुढे गेल्यावरती तुम्हाला समजेलच.
काचाचा घाट.
जा काय बाय. मी चालली आहे मोच्या शाळेमध्ये. मोच्या शाळेमध्ये मी पहिल्यांदा चालली आहे पाहण्यासाठी कशी आहे शाळा. बाहेर नाही येता जाता मी नेहमी बघते. आत्ता मुलं पण बघितलं ना की ती सगळी एका लाईनीत गेली, कारण की हा जो रोड आहे वाहता रोड आहे, त्याच्यामुळे सगळे एकदम व्यवस्थित लाईनीत गेलेत.
आमची पहिली दहावीच्या बॅचला हे होते.
उपयुक्त ठरलं पाहिजे की त्यांना ते रोज वापरलं पाहिजे. प्रोजेक्टर ही गोष्ट कशी आहे, जेव्हा तुम्ही दाखवणार त्यानंतरच ती प्रोसेस. आणि मुलं पण आहे ना अभ्यासाचं बघायला जरा कंटाळा करतात. म्हणजे मी स्वतः मुलांसोबत कंटिन्यू अटॅचमेंट मध्ये असते, त्यामुळे त्या गोष्टी कळतात. तर म्हटलं काहीतरी त्यांना असं वेगळं देऊयात की जेणेकरून
ह्या वर्षीचा जो रिझल्ट लागला ना, त्याच्यामुळे ती खूप हे झाली, म्हणजे प्रेरित झाली की नाही.
काय झालं आपल्याकडं म्हणजे
स्कॉलरशिप लागली आहे म्हणून तिचं बोर्डवरती नाव आलं आणि छान असं अभिनंदन वगैरे केलं आहे. म्हणजे की शाळा खरंच खूप भारी आहे, वातावरण पण खूप छान केलं आहे, एकदम नॅचरल केलं आहे. कशी ऑफरोडिंग सुळकोबा आहे तर तो आहे मांजरवाडी मोळ या गावांमध्ये. आणि म्हणजे की इथं घाट आहे आणि घाटाच्या बरोबर मांजरवाडी गावात एंट्री केली की हा धबधबा आणि त्याचबरोबर शंकराची पिंड पाहायला भेटणार आहे. तर चला तर बघूयात आपण. धबधब्याचा आवाज तर खतरनाक येतोय. What a view like that. खरंच खूप सुंदर व्ह्यू आहे.
तर हाच व्ह्यू पाहण्यासाठी मी निघाली आहे डोंगरामधून. जो डोंगर दिसतोय का तिथून आम्ही इथं खाली आलेलो आहे आता एवढ्या लांबून. आणि हा वरती जे रोड दिसतोय का तो घाट आहे. काल जो आपण घाटामध्ये गेलतो का तो ताथवडा घाट. बऱ्याच जणांनी ओळखला पण मी टाकलेली स्टोरी तेव्हा. तिकडून पण पाणी वाहतंय जेव्हा पाऊस होतो तेव्हा बघ.
हम्म.
अयो गोवा,
मग तेच दाखवायला आले ना.
ओ my God, खतरनाक. मी काय आतमध्ये जाऊन बसलो तर काय कळायचं इथं.
वाकुल हा ना.
मग काय येऊन बसणार की इथं काय वाघ कोल्हे सहज त्यांच्यासाठीच केलाय तो असं.
<laughs> चला.
चला निघालो शंकराच्या मंदिरामध्ये. हा धबधबा आहे खूप भारी. तर चला आता शंकराचं पण दर्शन घेऊयात आणि धबधब्याला पण जाऊयात. काय खतरनाक व्ह्यू आहे हा. Oh my god, what view. आख्यायिका सांगण्यात आलेली आहे. सीतामाई इथं राहिलेल्या आहेत आणि लवकुश देखील इथे, म्हणजे अशी आख्यायिका सांगण्यात आलेली आहे. तर आता सोन्या छान असं शूट घेतोय तिकडं माग. इकडे बाबू काकाची चिल्ली पिल्ली आहेत सगळी. ए शंभू शिव, इकडे बघू शकता, इकडे हा चुनखडक आहे आणि हा बघा हा आपला दगड आहे. म्हणजे की किती फरक आहे ह्या, म्हणजे की एकाच ठिकाणी ह्या गोष्टी आहेत आणि किती फरक आहे या दगडांमध्ये सुद्धा. हा
इकडं काय महाबळेश्वर आहे, इथं येऊन बघा.
तर सुंदर असा धबधबा आहे महाबळेश्वरला. मी सुद्धा फिरायला जाते, तुम्ही सुद्धा जाता, पण त्या महाबळेश्वर मध्ये सुद्धा सुंदर धबधबे आहेत. पण असे या गावांमध्ये सुद्धा असे लपलेले धबधबे आपल्याला पाहायला भेटतात. तर नक्की येत जावा अशा पण धबधब्यांना. तर काय दर्शनाला येता, इथे फिरायला येताय ना, तर तेवढ्याच प्रेमाने, जेवढ्या प्रेमाने फिरायला येताय ना तेवढ्याच इथल्या ज्या गोष्टी आहेत ह्या अशी घाण पडलेली दिसते ती घाण करू नका. जे पण तुम्ही काय घेऊन याल ना ते पॅक करून घरी न्या, डस्टबिन मध्ये टाका.
मला अजिबात आवडत नाही. मला रान हे असलं लय आवडतं बघायला.
तिथं काय सुंदर असा धबधबा पाहिलेला आहे सुळकोबाचा. तर तुम्ही पण नक्की एक दिवस या. पण जेव्हा पण तर ही गुहा तुम्हाला मी आता दाखवली आणि त्याचबरोबर इथे शंकराची पिंड आणि इथे बघा इथे बाण मारलाय अशी आख्यायिका आहे. हा बाणाचा बघा वन पण दिसत तसे आणि इथे जिवंत पाणी.
काय खूप दगडाचं हे.
हा.
खालची ती गोवा दाखव की तिथं पाणी, जिवंत पाणी.
अरे वा.
जिवंत पाणी बघ, कोपऱ्यात आहे तिकडं.
हे जेव्हा सीतामाई होत्या त्यावेळेस हे भांड आहे आणि त्याचबरोबर ही शंकराची पिंड आणि इथे जिवंत पाणी आहे, बघू शकताय. आणि ही गुहा. मी दर्शन वगैरे घेतले इथून.
आपण आलोय कुठं ऍडव्हेंचर करायला.
नको ऍडव्हेंचर, खूप महागात पडेल. दर्शन वगैरे घेतलं, धबधबा पाहिला, आता निघालो घराच्या दिशेने.
मग इथनं पाणी दिसत नाही मग.
हे बघू शकता, हा मागे जे दिसतंय तुम्हाला हा जुन्या काळातील रोपवे, माणसं हाताने ओढायची म्हणलं शक्यच नाही, पण खरंच मागचं काय वातावरण आहे, काय व्ह्यू आहे, हे फक्त गावाकडे राहिलेल्यांनाच नशिबात आहे. आणि खरंच एक दिवस वेळात वेळ काढून तुमच्या गावाला जावा किंवा माझ्या गावाला या आणि हे निसर्ग सौंदर्य अनुभवा. मगाशी सगळ्या घरी आलो आणि मला पुण्याला निघायचं होतं, पण नेहमीप्रमाणे आज पण
बाबू काकांना सांगा. त्यांच्यामुळे राहावं लागतं.
कॅन्सल झालं. आता आम्ही सगळे मस्तपैकी जेवायला बसलोय. बाबू काकाची फॅमिली, आमची फॅमिली मस्तपैकी. निघायचं म्हटलं की बाबू काकांना आमच्यापेक्षा वाईट वाटतं जास्त. मग आता थांबलो मस्तपैकी, काकींनीच जेवण करून आणले. आता जेवायला बसलो आम्ही, या सगळ्यांनी जेवायला. वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर आता मी निघाली आहे पुण्याला. आणि चॅनलला जर का अजूनसुद्धा तुम्ही लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.